तर बघू शकताय, हा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग आहे. पावसामुळे बघा आणि कोकणातलं वातावरण बघू शकताय. या वाहनांच्या लांबच लांब अशा रांगा लागलेल्या आहेत. बाजूला आहे ती शास्त्री नदी आहे. तर बघा, वाहतूक कोंडी झालेली आहे भरपूर पूर्ण अशी. इकडे रोडचं काम चालू आहे. इकडे बघा, वाहतूक कोंडी भरपूर झाली आहे पावसामुळे, रोडचं काम चालू असल्याने. पूर्ण निसर्गरम्य डोंगर बघा. कोकणातील एकदम निसर्गरम्य वातावरण बघा पावसाळ्यात कसं असतं ते. शास्त्री नदी आहे, नदीला पाणी आलेलं आहे आता पावसाने. या वाहनांच्या बघा अशा लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. पूर्ण रोडवरती पाणी भरलंय आता, चिखल झालाय बघा रोडवर, पूर्ण वाहतूक अशी कोंडी झाली आहे. गेले 3-4 दिवस कोकणात भरपूर पाऊस पडतो. आता सध्या जरा थोडा पाऊस उघडलेला आहे, तरी पण रस्त्याने लांबच लांब अशा रांगा दिसत आहेत गाड्यांच्या. पूर्ण दोन्ही तर्फा मुंबईकडून येणारे आणि गोव्याकडून येणारे पण वाहतूक अशी फुल आहे. शनिवार रविवार असलेली वाहतूक भरपूर असते इकडे. मुंबईचं रोडचं काम पण चालू आहे पावसात पण.